किराणा दुकानाला भीषण आग, लाखो रुपयांचे नुकसान. अक्कलकुवा दिनांक 24/2/2025 रोजी सकाळी 10:30 ते 11:30च्या सुमारास अक्कलकुवा येथील परदेशी गल्लीतील रहिवासी शिवनारायण रामदास परदेशी राहत्या घरात असलेल्या किराणा दुकानाला भीषण आग लागली व ती विझवण्यासाठी अक्कलकुवा गावातील नागरिकांनी अतोनात प्रयत्न करून आग विझवली व घरात अडकलेल्या महिला व बालकांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. तळोद्याहून मागवण्यात आलेल्या अग्निशामक बंब येण्यास 0.75 ते 1 तास लागतो, तरी अग्निशामक बंब येण्यापर्यंत गावातील नागरिकांनी आग विझवून पूर्णपणे शांत केली होती. तरी अक्कलकुवा तालुक्याचे ठिकाण असल्याने अक्कलकुवा येथे अग्निशमन बंबची खूप गरज आहे. अक्कलकुवात लवकरात लवकर अग्निशामक बंबची मागणी संतप्त नागरिक करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश खैरनार, नंदुरबार.